दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण खोपटा येथील गुरुवारी झालेल्या NMMT बसच्या अपघातानंतर कर्मचाऱ्यांना जमावानं घटनास्थळीच अडवून ठेवल्याने या मार्गावरील प्रवासी वाहतूक शुक्रवारपासून बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे एकही बस या मार्गावर धावली नसल्याने प्रवाशांची गैरसोय झाली. NMMT बसने गुरुवारी दिनांक 8 रोजी सकाळीच खोपटा येथील रस्त्यावरील टेम्पोसह 3 दुचाकींना धडक दिली होती. या अपघातात खोपटा येथील एका रहिवाशाचा मृत्यू झाला होता, तर एक जण गंभीररित्या जखमी झाला होता. यामुळे संतप्त झालेल्या जमावानं आणि ग्रामस्थांनी NMMTच्या कर्मचाऱ्यांना वेठीस धरून दिवसभर रास्ता रोको आंदोलन केलं होतं. या रास्ता रोको दरम्यान NMMTच्या अनेक बसेसही रस्त्यावर अडकून पडलेल्या होत्या. या प्रकाराचा निषेध करून NMMTच्या संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी तुर्भे डेपोत शुक्रवारी जोरदार आंदोलन केलं. अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण होतात. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी कोणत्याही उपाययोजना नाहीत, सुरक्षिततेची हमी नाही. त्यामुळे सर्वच प्रवासी मार्गांवर NMMTच्या बसेस बंद करण्याचा निर्धारही कर्मचाऱ्यांनी घेतला होता. मात्र प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर कोपरोली वगळता इतर मार्गावरील बसेस सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे उरण कोपरोली या मार्गावर प्रवासी बसेस बंद करण्यात आल्या असल्याची माहिती NMMTच्या प्रशासनाचे व्यवस्थापक योगेश केडुसकर यांनी दिली. NMMTच्या कोपरोली मार्गावर दररोज 12 बसेसच्या 52 फेऱ्या होतात. या मार्गावरील बस सेवा तोट्यात असतानाही सामान्य नागरिकांना प्रवासी सेवा देण्यासाठी NMMT buses सुरू करण्यात आल्या आहेत. मात्र कर्मचाऱ्यांच्या असहकारामुळे या मार्गावरील बस सेवा बंद करण्यात आली असल्याची माहिती व्यवस्थापक योगेश केडुसकर यांनी दिली. यामुळे दिवसभरात एकही बस या मार्गावर धावत नसल्याने प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.